IB7 news, आवाज नव्या युगाची.
मोताळ्यामध्ये फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या लोकांनी दिले राष्ट्रपती महोदयांना निवेदन. परभणी येथे दिनांक 10 डिसेंबर 2024ला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामध्ये संविधानाचे प्रतिकृतीची तोडफोड सोपान पवार या देशद्रोह्याने केली असता त्या ठिकाणी संविधानप्रेमी समूहाने लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात आले. पोलिसांनी केलेल्या मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशी हा तरुण कारागृहात मरण पावला. त्या संदर्भातून मोताळा तालुक्यातील आंबेडकरी विचारधारेचे अनुयायी तथा विविध संघटनेचे पदाधिकारी यांनी दिनांक 16 डिसेंबर 2024ला मोताळ्यातील तहसीलदार यांचे मार्फत महामहिम राष्ट्रपती महोदयांना सोपान पवार यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा व त्याला कठोर शिक्षा व्हावी. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्या पोलिसांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा व कठोर शिक्षा व्हावी. आंबेडकरी अनुयायांना बळजबरीने आरोपी करण्यात येत आहे. सर्व आरोपींना दोषमुक्त करण्यात यावे. परभणीतील व्हिडिओ प्रसारित झाले, त्या चित्रीकरणात पोलिसांनी तोडफोड केली. अशा पोलिसांना कायमस्वरूपी निलंबित करण्यात यावे आणि त्यांच्याकडून झालेल्या नुकसान भरपाई घ्यावी. ज्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे त्या ठिकाणी त्वरित बंद करण्यात यावे, अशा मागण्याचे निवेदन सादर करण्यात आले. निवेदन देतेवेळी मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा सुद्धा दिला. निवेदनावर संविधानप्रेमी फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या लोकांनी सह्या केलेल्या आहेत.
परभणी येथील दलित बांधव सोमनाथ सूर्यवंशी यांचा हत्येचं कटकारस्थान उघड झालं पाहिजे. त्यांच्या परिवाराला सहानुभूतीपूर्वक शासकीय नोकरीत घेतलं गेलं पाहिजे आणि हे EVM सरकारचा घोळ बाजूला सारण्यासाठी खऱ्या अर्थानं दलितांच्या, मराठ्यांच्या हत्या होत आहे का? परभणीतील घटना असेल, बीडमधील घटना असेल, हे हत्येचं कटकारस्थान रचून EVMचा घोळ बाजूला सारण्याचं सरकारचं षडयंत्र आहे का, असा प्रश्न आता आम्हा समाज बांधवांना पडलेला आहे. त्वरित हत्याकांड झालेल्या परभणीच्या सूर्यवंशी कुटुंबाला सरकारनं पोलीस संरक्षण दिलं पाहिजे. त्यांच्या हत्येची उच्चस्तरीय SIT चौकशी झाली पाहिजे. त्याच बाबतीत बीड येथील घटनेची सुद्धा SIT चौकशी झाली पाहिजे त्या सरपंचाची. ही मागणी आम्ही समस्त समाज बांधवांच्या वतीने आज सामूहिकरित्या या ठिकाणी तहसीलदारामार्फत राष्ट्रपतीला, शासनाला, प्रशासनाला केलेली आहे. यावर 48 तासात शासन प्रशासनाने आदेशित करावे, निर्देशित करावे, तशा सूचना आम्हाला द्याव्या, अन्यथा बुलढाणा जिल्ह्यात आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा आम्ही सर्व समाजाच्या वतीने या ठिकाणी देतो.
या ठिकाणी एका पक्षाचा किंवा इतर कोण्या जाती धर्माचा या ठिकाणी उल्लेख होत आहेत का?
नाही नाही साहेब, हे आम्ही सर्व सामाजिक, सर्व समावेशक हे आंदोलन झालेलं आहे. दलित, हिंदू, मुस्लिम, मराठा आम्ही सर्वजण छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यातले मावळे म्हणून या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. फुले शाहू आंबेडकरांचा विचार घेऊन चालणारा प्रत्येक कार्यकर्ता या आंदोलनात सहभागी झालेला आहे. त्यातलाच एक भाग म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे.
यांना जर न्याय मिळाला नाही तर आपण यापुढे काय करणार आहात?
यापुढे आम्ही तीव्र आंदोलन करू हा आम्ही इशारा दिलेला आहे. काही गोष्टी बोलून दाखवायच्या नसता, करून दाखवायच्या असता. आंदोलन आजच जाहीर केलं तर इथं खुफियाचे लोक उभे आहेत, ते आंदोलन दडपतील आमचं, म्हणून आम्ही जाहीर करतो.
त्या ठिकाणी पोलिसांचे जे चित्रीकरण व्हायरल झाले त्या चित्रीकरणाबद्दल आपल्याबद्दल काय म्हणणं आहे?
नाही, हे निषेधार्ह बाब आहे. अमानुषपणाचा हे कृत्य आहे. पोलीस हे नोकर आले नसून खऱ्या अर्थानं गुलाम झालेला आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सालाचे गडी झालेले आहे. म्हणून खऱ्या अर्थानं ही वेळ आमच्या पोलिसावर आलेली आहे आणि त्याचा आम्ही निषेधच करतो.
दलितावरती आता कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
कोम्बिंग ऑपरेशन करणं, आम्ही काही आतंकवादी नाही, तडीपार नाही, गुंडे नाही, चोर नाही. आमच्यावर तशी कोणतीही कायदेशीर कारवाई झालेली नाही. ज्या माणसावर कायदेशीर कारवाई झालेली असते तो तडीपारचा गुंड असतो किंवा त्याच्यावर रोड राबरीचे, खुनाचे, मर्डरचे गुन्हे असतात. अशाच ठिकाणी कायद्यानं कोम्बिंग ऑपरेशन करता येतं. त्या व्यतिरिक्त कोम्बिंग ऑपरेशनची वरिष्ठांकडून परवानगी घ्यावी लागते. मग ती परवानगी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली का? कारण गृह खातं त्यांच्याकडे आहे. मग हा प्रश्न आम्हाला पडतोय. म्हणून आम्ही म्हणतोय, पोलीस हे देवेंद्र फडणवीस यांचे सालावरचे गडी आहेत का? आणि त्यासाठी ह्या निषेधार्ह कृतीचा आम्ही एक संविधानिक मार्गाने आज निषेध करतोय. त्वरित हे नाही थांबलं तर 48 तासाच्या नंतर आम्ही बुलढाणा जिल्ह्यात याचा निषेध कसा नोंदवतो हे महाराष्ट्राला दिसेलच.
भाऊ, शिवाजी लॉ कॉलेजचे विद्यार्थी सूर्यवंशी याच्याबाबत आपलं काय म्हणणं आहे?
सूर्यवंशीवर जो म्हणजे हल्ला झाला आणि जे तोडफोड झाली कॉलेजमध्ये, म्हणजे नाही याच्यामध्ये तोडफोड आहे, त्याचे गुन्हेगार पोलीस आहेत आणि त्या पोलिसांवर 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि पोलिसांवर 302चा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याची चौकशी लागली पाहिजे. आणि जे कुटुंब आहे सूर्यवंशी, त्यांना त्या कुटुंबाला आर्थिक सहाय्य मिळालं पाहिजे.
ओके भाऊ.